राज्य वक्फ बोर्डातील नियुक्तीबाबत सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी एक महत्त्वाचा निर्णय दिला. न्यायालयाने म्हटले आहे की राज्य बार कौन्सिलचा सक्रिय सदस्यच राज्य वक्फ बोर्डात सदस्य होऊ शकतो. निकाल देताना न्यायमूर्ती एम एम यांच्या खंडपीठाने सुंदरेश आणि न्यायमूर्ती राजेश बिंदल यांनी सांगितले की वक्फ बोर्डाचे सदस्य होण्यासाठी दोन अनिवार्य अटी पूर्ण कराव्या लागतात. पहिला, ती व्यक्ती मुस्लिम समुदायातील असावी. दुसरे म्हणजे संसद, राज्य विधानसभा किंवा बार कौन्सिलचे सदस्य म्हणून सक्रिय पद असावे. सर्वोच्च न्यायालयाने मणिपूर उच्च न्यायालयाचा निर्णय चुकीचा असल्याचे म्हटले आहे, ज्यामध्ये उच्च न्यायालयाने म्हटले होते की कायद्यात हे स्पष्ट नाही की बार कौन्सिलमधून एखाद्याला काढून टाकल्यानंतर वक्फ बोर्डाचे सदस्यत्व देखील संपेल. याबाबत संपूर्ण प्रकरण काय ते जाणून घ्या. राज्य वक्फ बोर्डाचे हे प्रकरण मणिपूरचे मोहम्मद फिरोज अहमद खालिद यांच्याशी संबंधित होते, ज्यांना फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये मणिपूर वक्फ बोर्डाचे सदस्य म्हणून नियुक्त करण्यात आले होते. डिसेंबर दोन हजार बावीसच्या निवडणुकीत बार कौन्सिलचे सदस्य झाल्यानंतर ते वक्फ बोर्डात सामील झाले होते. त्यांनी बार कौन्सिलच्या निवडणुकीत पराभूत झालेल्या व्यक्तीची जागा घेतली. उच्च न्यायालयाच्या एकल खंडपीठाने खालिद यांची नियुक्ती कायम ठेवली होती, परंतु खंडपीठाने हा आदेश रद्द केला, असे म्हणत की बार कौन्सिलमधून त्यांची हकालपट्टी केल्याने वक्फ बोर्डाचे सदस्यत्व संपुष्टात येईल, हे कायद्यात स्पष्ट नाही. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की वक्फ कायद्यानुसार जर बार कौन्सिलचे सदस्यत्व संपुष्टात आले तर वक्फ बोर्डाचे सदस्यत्व आपोआप रद्द मानले जाईल. वक्फ बोर्डाकडे किती मालमत्ता? देशातील सर्व बत्तीस वक्फ बोर्डाच्या मालमत्तेबाबत वेगवेगळ्या माध्यमांच्या वृत्तांमध्ये वेगवेगळे दावे केले जातात, परंतु दोन हजार बावीसमध्ये भारत सरकारने सांगितले की देशात सात पॉईंट आठ लाखांहून अधिक वक्फ स्थावर मालमत्ता आहेत. यापैकी उत्तर प्रदेश वक्फमध्ये दोन लाखांपेक्षा जास्त मालमत्ता असलेल्या स्थावर मालमत्तांची सर्वाधिक संख्या आहे. सर्वोच्च न्यायालयाचे वकील विराग गुप्ता म्हणतात की दोन हजार नऊ नंतर वक्फ मालमत्तांची संख्या दुप्पट झाली आहे. अल्पसंख्याक कल्याण मंत्रालयाने डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये लोकसभेत माहिती दिली होती. त्यानुसार वक्फ बोर्डाकडे आठ हजार आठ लाख पासष्ट हजार सहाशे चव्वेचाळीस स्थावर मालमत्ता आहेत. अंदाजे नऊ पॉईंट चार लाख एकर वक्फ जमिनीची अंदाजे किंमत एक पॉईंट दोन लाख कोटी रुपये आहे. दोन एप्रिल रोजी लोकसभेत आणि तीन एप्रिल रोजी राज्यसभेत बारा तासांच्या चर्चेनंतर वक्फ दुरुस्ती विधेयक आता कायदा मंजूर करण्यात आले. यानंतर पाच एप्रिल रोजी रात्री उशिरा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या विधेयकाला मंजुरी दिली. सरकारने नवीन कायद्याबाबत राजपत्र अधिसूचना जारी केली आहे. केंद्र सरकार कायद्याच्या अंमलबजावणीच्या तारखेबाबत स्वतंत्र अधिसूचना जारी करेल. विधेयकावरील चर्चेदरम्यान केंद्रीय मंत्री किरण रिजिजू म्हणाले की कायद्याचा उद्देश वक्फ मालमत्तेमध्ये भेदभाव, गैरवापर आणि अतिक्रमण रोखणे आहे. राज्यसभेत या विधेयकाला एकशे अठ्ठावीस सदस्यांनी पाठिंबा दिला तर पंच्याण्णव सदस्यांनी विरोध केला. हे विधेयक दोन एप्रिल रोजी मध्यरात्री लोकसभेत मंजूर झाले. या काळात दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदारांनी समर्थनार्थ मतदान केले तर दोनशे बत्तीस खासदारांनी विरोधात मतदान केले.